शासनाचे ज्येष्ठ नेते चंद्रजी आळती, रणजित रामटेके आणि राजेश डेंगरे. आजचा या पत्रपरिषदेचा महत्त्वाचा इश्यू आहे ते महेंद्र ढोरे, जे शिवाजी विज्ञान विद्यापीठामध्ये प्राचार्य होते, नाही, जे शिवाजी महेंद्र ढोरे, डॉक्टर महेंद्र ढोरे, जे शिवाजी विज्ञान महाविद्यालयात प्राचार्य होते, त्यांची प्रकुलगुरू म्हणून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये नियुक्ती झाली. यासाठी काही इथल्या बड्या नेत्यांनी शिफारस केलेली आहे आणि त्यांची ही जी नियुक्ती आहे, म्हणजे त्यांच्या नियुक्तीपासून प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक, प्राचार्य या सर्व पदोन्नत्या बेकायदेशीरपणे झालेल्या आहेत. शिवाजी संस्थेमध्ये मी जे ऑब्झर्व केलेलं आहे, अशा अनेक बेकायदेशीर पदोन्नत्या देण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी ही एक आहे. ही व्यक्ती जे महेंद्र ढोरे हे 1996ला शिवाजी विद्यापीठा, शिवाजी विज्ञान विद्यापीठामध्ये रुजू झाले. त्यावेळेस फक्त त्यांचं क्वालिफिकेशन होतं MSc. आणि त्यानंतर त्यांना जी पुढची पदोन्नती पाहिजे होती, तर त्यासाठी ॲक्च्युली नेट सेट पात्र असायला पाहिजे प्राध्यापक पदासाठी किंवा PhD असायला पाहिजे. आणि हे नसेल तर कमीत कमी UGCच्या नियमाप्रमाणे त्यांची परवानगी घेणे आवश्यक आहे. एवढंच नव्हे, जेव्हा पदोन्नती देतात त्यावेळेस एक कमिटी असते, निवड समिती असते. त्या निवड समितीच्या माध्यमातून त्या पदोन्नत्या दिल्या जातात. परंतु डॉक्टर महेंद्र ढोरेंच्या पदोन्नतीच्या बाबतीत अशा प्रकारची कुठलीही प्रक्रिया पार पडलेली नाही. यांची सहयोगी प्राध्यापकावरती पदोन्नती हे बेकायदेशीर आहे. हे 2016ला PhD करतात आणि PhD केल्यानंतर कमीत कमी 15 वर्षांनी त्याची प्राचार्य पदावर नियुक्ती होते UGCच्या नियमानुसार. तर मग यांची PhD जर उशिरा झाली तर यांची प्राचार्य पदावरती पदोन्नती ही 2026 मध्ये होऊ शकते. 11 आणि 15, 2011ला झाले आहे PhD. तर 2026 पूर्वी हे 2024ला कसे काय प्राचार्य झाले आणि हे प्राचार्य झाले तर त्यांची शिफारस कशी काय प्रकुलगुरू त्या विद्यापीठावरती होते? हा संपूर्णतः बेकायदेशीरपणा आहे आणि एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीरपणे अनकॉन्स्टिट्युशनली प्रमोट करणे हा एक प्रकारचा गुन्हा आहे. यामध्ये जे आर्थिक व्यवहार जे घडलेले आहेत ते बेकायदेशीर आहेत आणि यामुळे सरकारची फसवणूक केली, सरकारच्या बेकायदेशीरपणे सरकारला धोक्यात आणलं, इतर लोकांवरती याच्यामुळे अन्याय झालेला आहे. आणि म्हणून आम्ही माननीय राज्यपाल यांना पत्र देऊन त्यांना सांगितलेलं आहे की यांची ही जी प्रकुलगुरू म्हणून कुठल्या विद्यापीठा, अमरावती विद्यापीठात जी नियुक्ती झालेली आहे ती तात्काळ रद्द करावी. तसेच त्यांना जे प्राचार्य पदावरती जी नियुक्ती दिलेली आहे ती तात्काळ रद्द करावी. त्यांच्या प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापकावरती ह्या नियुक्ती आहे त्या बेकायदेशीर असल्यामुळे त्याही रद्द कराव्या. यासाठी आम्ही राजभवनच्या समोर उपोषण करणार आहे. जर त्यांनी 15 दिवसाच्या आत या नियुक्त्या रद्द केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. धन्यवाद. यापूर्वी आम्ही आपल्याला सांगितलेलं आहे.